प्रत्येक वर्षी मी लवकरच करते, कारण काय होतं की ऐन वेळेस सगळं काही करणं होत नाही. महालक्ष्म्यांचं दोन तीन दिवस आधीपासून तयारीला लागायला सुरुवात करायची, त्याच्याकरून ज्या दिवशी ते येतात त्या दिवशी जागरण पण होत नाही आणि दुसऱ्या दिवशी जी कामं असतात ना ती कामंसुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे झोप पण होते आणि कामं पण पटापटा करता येतात. नाहीतर ऐन वेळेस जर केलं तर आजारी पडणं शंभर टक्के आहे. त्याच्यामुळे लवकर जे काय असेल ते करायचं. सगळी तयारी झालेली आहे, आता काहीच राहिलेलं नाही आहे. सगळे साड्या तर परवा दिवशीच नेसवून झालेले. तिकडं रांगोळी काढली, परवा दिवशी रांगोळी नव्हती काढलेली. आणि हे थोडंसं इकडं हे केलेलं आहे, इथं पण म्हणजे छापा होता त्याच्यावरूनच रांगोळी काढली मी. इथं श्रीकृष्णांची मूर्ती ठेवली, इकडे विठ्ठलाची, आणि पलीकडे त्याचे एक्सटेन्शन बॉक्स ठेवलेला आहे, त्याच्यासमोर फुलं वगैरे ठेवलेले आहेत. हे धान्य बघा मी असं ठेवलेले, साईडने रांगोळी काढलेली आहे, पाच धान्य. आणि हेही बघू शकता, आधीच्या व्हिडिओमध्ये देखील हे सगळं काही असं दाखवलेलंच आहे. खरं तर मी माती वगैरे टाकून करत होते, पण यावेळेस नाही जमलं ते करायला, कारण थोडंसं आजारी असल्यामुळे जास्त काही करणं जना करणं झालंच नाही मला. असं दिसतं. इकडं पाण्याचं नळ होतं, त्याला फुलं गुंडाळून टाकलेत. आणि थोडंसं बॅक साईडला इथं ना काहीतरी करावं लागणार आहे, चिटकवावं लागणार आहे आता आणून. म्हणजे स्टिकर भेटतात की ते हुक असतात की चिटकवायचे, दोन्ही साईडला इकडे इकडे चिटकवायचे आणि मध्ये काहीतरी सोडायचं, चमकीचं वगैरे जे काय ओढणी वगैरे काय असेल ते. तर एवढंच डेकोरेशन करतो आम्ही, जास्त काही होत नाही. इकडं सगळं परत अजून फराळाचं आणायचं आहे, बनवायचं आहे, थोडं रेडीमेड आणायचं, थोडंसं बनवायचं. आणि त्या तिथं ते व्हाईट कलरचं ते हे सोडलेलं आहे माळ, तर तिथं फराळाचं ठेवायचं. आणि इथं काय काय ठेवायचं छोटं मोठं काय जे आणलं असेल ते विकतचं. तर अशा पद्धतीने महालक्ष्मीची तयारी झालेली आहे. आणि फक्त आणि फक्त मुखवटे बसवले की झालं सगळं.